नित रमे राम जपती, नित रमे राम जपती, जाहला अमर तो कपी, जा अमर तो कपी. रामनाम जपणे हा ज्याचा छंद आहे, ध्यास आहे, स्वामी भक्तीत प्रथम मान ज्याची आहे, स्वामी भक्तीत प्रथम मान ज्यासी आहे, श्रीराम नामाने संपूर्ण शरीरास शेंदूर फासणारा श्री रामचंद्राचा परम प्रिय भक्त म्हणजे श्री हनुमंत. श्री रामनामाने संपूर्ण शरीरास शेंदूर फासणारा श्रीरामाचा परमप्रिय भक्त म्हणजे श्री हनुमंत, हनुमान पवनपुत्र श्रीरामाचा दास. याचा महिमा सांगणारी ही रचना बाबूजींच्या आवाजात आपण ऐकलेली आहे. आज गात आहे आनंद भजनी मंडळ. सुंदरसं हे श्रीमान हनुमानाचं हे गीत ऐकणार आहोत. नाम घेता मुखी राघवाचे, रा-, दास रामाचा हनुमंत नाचे, दास रामाचा हनुमंत नाचे.
नाम घेता मुखी राघवाचे, नाम घेता मुखी राघवाचे, नाम घेता मुखी राघवाचे, दास रामाचा हनुमंत नाचे, नाचे दास रामाचा हनुमंत नाचे. नाम घेता मुखी राघवाचे, नाम घेता मुखी राघवाचे, दास रामाचा हनुमंत नाचे, नाचे दास रामाचा हनुमंत नाचे. उदरी उदरी गंगला पक्षिण्या रवी धावला, उदरी उदरी गंगला पक्षिण्या रवी धावला, धावणे वायू परिजाते हो, धावणे वायू परिजाते हो, दास रामाचा हनुमंत नाचे, नाचे दास रामाचा हनुमंत नाचे. रूप मेरू परी घेऊनी तरुपाहे सिंधू लंघुनी, रूप मेरू घेऊनी तरुपाहे सिंधू लंघुनी. करुनिया दहन लंकेचे लंकेचे, करुनिया दहन लंकेचे, दहन लंकेचे, ओ दास रामाचा हनुमंत नाचे, नाचे दास रामाचा हनुमंत नाचे. जगुनी वानरे सारी, बांधिला सेतु सागरी. जगुनी वानरे सारी, बांधिला सेतु सागरी. बळ महान बाहुबलीचे हो, बळ महान बाहुबलीचे, हो दास रामाचा हनुमंत नाचे, नाचे दास रामाचा हनुमंत नाचे. विसरमे राम जप तपी, दाहना अमर तो कपी. विसरमे राम जप तपी, दाहना अमर तो कपी. गुणगाथा हो गुणगाथा प्रभू सेवकाचे, हो दास रामाचा हनुमंत नाचे, नाचे दास रामाचा हनुमंत नाचे. नाम घेता मुखी राघवाचे, नाम घेता मुखी राघवाचे, दास रामाचा हनुमंत नाचे, नाचे दास रामाचा हनुमंत नाचे, नाचे दास रामाचा हनुमंत नाचे.
पवनपुत्र हनुमान की.
जय.